सावित्रीचं बाळपण गावच्या साध्या झोपडीत गेलं. आई मंगला एकटीच तिला वाढत होती. बापाची छायाही तिला ठाऊक नव्हती. मंगलाबाई गावच्या शाळेत शिक्षिका होत्या, पण त्यांचं खरं शिक्षण होतं झाडांना पाणी घालण्यात, पाखरांना दाणे टाकण्यात. सावित्रीनेही हे शिकलं, निसर्गाशी जुळून राहिली तर तो तुला कधीच हरवू देत नाही, असं म्हणत आई तिला झाडांची काळजी घेण्यात शिकवत असे. एके दिवशी मंगलाताईंना ताप आला. गावच्या डॉक्टरनं साधी सर्दी समजून गॅव्हिसॉल दिली, पण ताप कमी होईना. आठवड्याभरातच त्या कोमात गेल्या आणि एका रात्रीच्या अंधारात सावित्रीच्या हातातून सारं सरकून गेलं. ती फक्त 12 वर्षाची होती. आई गेल्यावर सावित्रीचं सारं जग कोसळलं. काकांनी तिला घरी ठेवलं, पण त्यांच्या डोळ्यात ती ओझं होती. एकदा तिच्या काकूने म्हटलं, ही मुलगी वाढली तर आमच्यावर बोज ठरेल, लग्न करून टाकूया. पण सावित्रीनं ऐकलं नाही. ती रोज त्या बोराच्या झाडाखाली बसून आईशी बोलत असे. आई, मी शिकणार आहे, तू सांगितलंस ना झाडाप्रमाणे मजबूत हवं. तिनं शाळेत चांगले गुण मिळवले आणि शहरातल्या कॉलेजला जागा मिळाली. पैशांच्या अभावी तिनं रात्री शिवणकाम करून फी भरली. कॉलेजच्या बागेतल्या एका जुन्या आंब्याच्या झाडाखाली ती अभ्यास करी. ते झाड तिच्या गावच्या झाडाची आठवण करून देत असे. काही वर्षानंतर सावित्री MSc करून गावात परतली. तिच्या काकांना आश्चर्य वाटलं, ही मुलगी आता कशीबशी नोकरी करून पैसे पाठवेल अशी त्यांची अपेक्षा होती. पण सावित्रीनं गावातच राहून शेतीचं नवीन तंत्र शिकवण्यात ठरवलं. तिनं त्या जुन्या बोराच्या झाडाला पुन्हा पाणी घातलं, खत टाकलं. गावकऱ्यांनी हसून विचारलं, हे मेलं झाड उगणार नाही. पण सावित्री म्हणाली, ज्याला जगायचे असेल तो मरत नाही. 6 महिन्यानंतर झाडावर एक कोंब फुटला. तो पाहून सावित्रीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं आईच्या फोटोसमोर म्हटलं, पाहिलंस, तू जे शिकवलंस ते मी जगात आणलं. आज सावित्री गावातल्या मुलांना शिकवते, झाडासारखं राहा, मुळं जमिनीत रोवा, पण डोई आकाशात ठेवा. तिचं झाड आता फुलून फळांनी लबंदर झालं आहे. आणि जेव्हा गावातली मुलं विचारतात, सावित्री मावशी तुम्ही इतके बलवान कशा आहात, तेव्हा ती म्हणते, कारण माझ्या आईनं मला झाडाप्रमाणे वाढवायला शिकवलं. मित्रांनो, जगण्याची इच्छा आणि प्रेम हेच खऱ्या आनंदाचे मूळ असते.